नमस्कार, मी सारिका, सारिका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिरमुऱ्याचा भडंग. त्यासाठी आपण इथं एक किलो चिरमुरे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ नीट करून घ्यायचे आहेत. आणि हे चिरमुरे बुटके चवीला छान लागतात, त्यामुळे असे चिरमुरे घ्यायचे आहेत. आणि इथं कढईमध्ये मी पाव किलो तेल घेतलेलं आहे आणि ते चांगलं कडक तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. आणि हे दोन्ही चांगले तडतडले की त्यामध्ये अर्धा किलो शेंगदाणे घालायचं आहे आणि शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत, कडक असे तळून घ्यायचे आहेत, जास्त करपू पण द्यायचं नाही आणि जास्त कच्चे पण ठेवायचे नाही. सारखं आपण परतून परतून चांगले शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि ह्या चिरमुऱ्यावर काढायचे. चिरमुरे बघा असे कडकच लागतात, म्हणजे छान असा कुरकुरीत भडंग आपला बनतो. आता इथं शेंगदाणे चांगले तळलेले आहेत, आता आपण या चिरमुऱ्यावर काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये चार पाच गड्डे लसूण चांगला ठेचून घेतलेला आहे. आता तो तळून घ्यायचा आहे बघा चांगला, मध्यम आचेवरच लसूण पण तळायचा आहे. लसूण चांगला तळला की मस्त लागतो, कच्चा लागला की चिरमुरे पण मऊ पडतात, भडंग पण आपला मऊ पडतोय. त्यामुळं असा मस्त थोडा लालसर होईपर्यंतच तळून घ्यायचा आहे. आता त्यामध्येच थोडा लसूण तळला की त्यामध्येच मी कढीपत्ता घातला आहे आणि दोन्ही पण चांगलं लालसर होईपर्यंत मी तळ तळून घेतलेला आहे बघा इथं. आणि तो पण चिरमुऱ्यावर आपण काढून घ्यायचा आहे. इथं तीन चमचे मी चटणी घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग, परत हळद पावडर आणि मीठ घेतलेलं आहे आणि धने पावडर आणि जिरे पावडर एक एक चमचा घेतलेला आहे.
पावडर हे घेतलेलं.
गॅस बंद करून मी आता हे चांगले परतून घेणार आहे तेलामध्ये. गॅस सुरू करून परतायचे नाहीत, नाहीतर मसाले सगळे करपतात, त्यामुळं गॅस बंद करूनच आपण चांगलं परतून घ्यायचे आहेत हे मसाले तेलामध्ये आणि या भड चिरमुऱ्यावर ओतून घ्यायचं आहे. आणि आता चांगलं परतून घ्यायचं आहे बघा सगळे मसाले तळापर्यंत असे हाताने चांगले चोळून घ्यायचे आहेत. किती कलर छान आलेला आहे बघा भडंगला आपल्या, सुंदर असा कलर आलेला आहे. चांगले हाताने चोळला की सगळे मसाले छान लागतात, चिरमुऱ्याला सगळे मसाले लागतात, त्यामुळे चांगलं हातानंच आपण चोळून घ्यायचं आहे. मस्तच असं भडंग किती सुंदर दिसायला लागला आहे आणि वास पण किती सुंदर सुटला आहे माहिती आहे का, मस्तच झालेला आहे बघा भडंग. आता मी हे सगळे मसाले तळाला राहू नयेत म्हणून मी काय करायचं आहे, बो त्या चिरमुऱ्याला सगळे चिटकून मसाले राहण्यासाठी अर्धा चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आता सगळीकडे मी आता लावून घेतलेलं आहे. हरभऱ्याच्या डाळीचं हे पीठ आहे बघा.
सगळीकडे आता चोळून घेते. तळाला जे आपले जिरे, मोहरी, परत चटणी, मीठ जे तळाला राहतं ते राहत नाही, त्या चिटकून राहते चिरमुऱ्याला, म्हणून हे थोडीशी डाळीचं पीठ आपण लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात लास्ट आपण पिट्टी साखर घ्यायची आहे एक चमचा आणि ती पण सगळ्या आपण भडंगला लावून घ्यायची आहे. म्हणजे थोडंसं असा गोडसर छान लागतो बघा भडंग आणि टेस्ट पण छान येते आहे. त्यामुळं मी थोडीशी पिट्टी साखर घेतलेली आहे. कोणी कोणी याच्यात फुटाण्याची डाळ पण घालतात. शेंगदाणा जसं आपण तळून घेतलं तसे थोडीशी फुटाण्याची डाळ पण तळून घेऊन घालू शकताय आपण. मी इथं घातलेली नाही आहे, पण तुम्ही घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि चांगला आपण मिक्स करून घ्यायचा आहे भडंग. किती सुंदर झालेला आहे बघा भडंग आपला तयार आहे खमंग भडंग. तर असा तुम्ही पण करून बघा आणि जर माझा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.